नमस्कार, मी स्नेहा दिनेश जोशी, Rashtrapratham संकल्प देशहिताचा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. ऐतिहासिक वारसा आणि वेगानं प्रगत होणारं शहर ही अहिल्यानगरची ओळख. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत युतीच्या पारड्यात नगरकरांनी भरभरून मतं टाकली आणि भाजप राष्ट्रवादी युतीची सत्ता अहिल्यानगर महानगरपालिकेत पुन्हा एकदा आली. महापौर निवडीची प्रक्रिया एकतीस जानेवारी रोजी होत असून महापौर पदाचं आरक्षण यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव आहे. या निमित्तानं शहराच्या सत्तेच्या चाव्या आता पुन्हा एकदा महिला शक्तीकडे सोपवल्या जाणार आहेत. राज्याच्या राजकारणात आणि स्थानिक समीकरणात महिला आरक्षणानं नवी दिशा दिली असून अहिल्यानगरच्या महापौरपदी पुन्हा एकदा महिलेची वर्णी लागणार हे आता निश्चित झालंय. अहिल्यानगर महानगरपालिकेवर महिला महापौर विराजमान होणार हे ऐकायला जरी खूप गौरवास्पद वाटत असलं तरी आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या शहरात स्त्री शक्तीचा उदय होणं ही काळाची गरज असली तरी या आनंदाच्या मागं एक कडू वास्तव दडलंय. ते म्हणजे रबर स्टॅम्प महापौर आणि त्यांच्या नावाखाली कारभार करणारे त्यांचे पती, भाऊ किंवा पिता. जर निर्णय पुरुषांनाच घ्यायचे आहेत तर मग आरक्षणाचं ढोंग कशासाठी? अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतः हाती तलवार घेऊन आणि प्रशासकीय चातुर्यानं साम्राज्य सांभाळलं होतं. स्वराज्य जननी जिजाऊंनीही स्वतः स्वराज्याचा कारभार भक्कमपणे सांभाळला होता. शिक्षणात ज्यांनी क्रांती घडवून आणली त्या सावित्रीबाई फुले यांनीही स्वकर्तृत्वावर आपलं कार्य उभं केलं. मग स्थानिक स्वराज्य संस्थातच महिला नेतृत्व इतकं हतबल का होतं? सुशिक्षित आणि सक्षम महिलांना संधी मिळाल्यानंतरही पदाधिकार पुरुषांच्या हातातच का राहतात हे सर्वसामान्य माणसाला पडणारे काही प्रामाणिक प्रश्न आहेत. अहिल्यानगर शहराला आजवर तीन महिला महापौर मिळाल्यात आणि या तिघीही शिवसेनेच्याच आहेत. या तिन्ही कार्यकाळात त्यांच्या माध्यमातून झालेली कामं नगरकरांनी पाहिली आहेत. पण या सगळ्यात त्यांचा वाटा किती किंवा निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग किती होता हा खरं तर प्रश्नच आहे. नगर शहरात रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सुविधा उपलब्ध झाल्या असल्या तरी बाजारपेठेत महिलांसाठी स्वच्छतागृहे, सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे, भाजी बाजार जो रस्त्यांवर भरतो त्यासाठी मंडईची उभारणी, महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी नव्या उद्योगांची उभारणी ही कामं अजूनही झालेली नाहीत. ती जर महिला महापौरांच्या काळात झाली तर एक चांगला आणि भरीव कामाचा ठसा महापौरांच्या कार्यकाळात उमटेल. अहिल्यानगरला केवळ महिला महापौर नको आहे तर करती महापौर हवी आहे. जोपर्यंत महिला आपले अधिकार ओळखत नाहीत आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाहीत तोपर्यंत हे पद केवळ नामधारीच राहील. जर सत्तेची सूत्र पुरुषांच्याच हाती राहणार असतील तर या बदलाला काय अर्थ आहे?
खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा जागर करायचा असेल तर या होणाऱ्या महापौरांनीही त्यांचं अस्तित्व केवळ रबरी शिक्क्यापुरतं मर्यादित न ठेवता नगरच्या बदलात आपली ठसठशीत मोहर उमटवण्याची नामी संधी आहे हे ओळखून कार्यकाळ गाजवायला हवा, हेही तेवढंच खरं. Rashtrapratham संकल्प देशहिताचा या यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Rashtrapratham चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.